नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या आपल्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया पुढील प्रमाणे. मित्रांनो, बातमी आहे तर आजची मोठी खुशखबर, सरकारने पेन्शन धारकांना दिला महत्त्वपूर्ण मोठा दिलासा, आली नवीन अपडेट समोर. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन धारकांच्या संदर्भातील मोठी बातमी. सरकारने पेन्शन धारकांसाठी दिला मोठा दिलासा. सरकारने पेन्शन धारकांसाठी कोणता मोठा दिलासा दिला आहे? यामुळे पेन्शन धारकांचा काय फायदा होणार आहे? चला तर पाहूया उपरोक्त प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची, कामाची, आनंदाची आणि दिलासादायक असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करून लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, पेन्शन धारकांसाठी मोठी बातमी, सरकारने दिला मोठा दिलासा. या संदर्भात संपूर्ण माहिती पाहूया. केंद्र सरकारने त्यांच्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी सुविधा सुरू केली आहे. आता युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजे युपीएस चे सदस्य असलेल्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन सिस्टीम मध्ये एनपीएस मध्ये स्विच करण्याचा एक वेळचा पर्याय उपलब्ध करून दिला आहे. हा बदल सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून लागू होईल. पेन्शन आणि पेन्शनधारक कल्याण विभागाने दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अधिकृत इंडिया गॅझेटमध्ये केंद्रीय नागरी सेवा अंतर्गत राष्ट्रीय पेन्शन सिस्टीम अंतर्गत युनिफाईड पेन्शन स्कीमची अंमलबजावणी नियम एकोणीसशे नियम दोन हजार पंचवीस प्रकाशित केले आहे. या नियमांचा उद्देश युपीएस मध्ये नोंदणी केलेल्या कर्मचाऱ्यांना एनपीएस मध्ये स्विच करण्यास मदत करणे. यासाठी त्यांना तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा अधिकचा वेळ देण्यात आला आहे आणि त्यामुळे स्विच साठी या आवश्यक अटी आहे. पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एका प्रेस रिलीज मध्ये सरकारने स्पष्टपणे म्हटले आहे की युपीएस सदस्य कर्मचारी आता फक्त एकदाच युनिफाईड पेन्शन योजनेमध्ये म्हणजे युपीएस मध्ये स्विच करू शकतात. एकदा स्विच केल्यानंतर त्यांना परत युपीएस मध्ये परत येणे शक्य नाही. स्विच करण्यासाठी कर्मचाऱ्यांनी निवृत्तीच्या वेळी किमान एक वर्ष आधी अर्ज करणे आवश्यक आहे किंवा स्वेच्छा निवृत्ती ज्याला आपण व्ही आर एस म्हणतो त्याच्या आधी तीन महिने आधी अर्ज करावा लागतो, तेव्हा त्यांना स्विच करता येईल. आणि यामुळे तथापि ही सुविधा अशा कर्मचाऱ्यांना उपलब्ध नाहीत ज्यांना कामावरून काढून टाकण्यात आले काढून टाकण्यात आले किंवा सक्तीने निवृत्त केले आहेत. शिवाय शिस्तभंगाच्या कारवाईला सामोरे जाणार आहे किंवा प्रस्तावित असलेल्या कर्मचारी देखील स्विचचा लाभ घेऊ शकणार नाहीत. जे कर्मचारी या कालावधीत स्विच करणार नाहीत त्यांना युपीएस अंतर्गत राहतील असे सरकारने स्पष्टपणे जाहीर केले आहे. म्हणून तुम्ही जर पेन्शन निवडताना एनपीएस वर स्विच केले तर तुम्हाला काय मिळेल? तर युपीएस वरून एनपीएस चा स्विच करण्याच्या कर्मचाऱ्यांना एनपीएस अंतर्गत उपलब्ध असलेले सर्व फायदे मिळतील. या व्यतिरिक्त सरकार त्यांच्या योगदानात अतिरिक्त फंड चौ चार टक्के योगदान देतील. या अगोदर दहा टक्के होते तर आता चार देतील. त्यामुळे त्याचा फायदा पेन्शन फंड मजबूत करण्यात होईल असा विश्वास आहे की हा पर्याय कर्मचाऱ्यांना त्यांची पेन्शन योजना अधिक चांगल्या प्रकारे निवडल्यास त्यांच्या निवृत्तीचा वित्त विभाग मजबूत करण्यास मदत करेल. आणि याकरिता Active Education YouTube चॅनलमध्ये हे सर्व स्पष्ट केले आहे आणि युपीएस मध्ये लागू केले आहे की हे लक्षात घ्या. युपीएस किंवा युनिफाईड पेन्शन स्कीम चोवीस चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये मंत्रिमंडळाने आणि एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी लागू करण्यात आली आहे. युपीएस मूलतः एनपीएस चाच विस्तार आहे. युनिफाईड पेन्शन योजना स्कीम अंतर्गत कर्मचाऱ्यांना चांगले पर्याय आहेत. नवीन नियमामध्ये युपीएस ची नोंदणी करणे, योगदान व्यवस्था, विलंबाची भरपाई, मृत्यू किंवा अपंगत्व आल्यास स्पष्ट फायदे दिले आहेत. या व्यतिरिक्त या नियमामध्ये अकाली निवृत्ती, सेवा निवृत्ती, युपीएस किंवा स्वायत्त संस्थेच्या हस्तांतरणासाठी निवृत्ती विविध स्वरूपात फायदे देखील समाविष्ट करण्यात आले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीसाठी व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.